इथं ही आपली mirchibhaji तयार आहेत. यावेळेस आपण वेगळ्या पद्धतीने केलेत, नक्की करून पहा. कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या कोमल नागणे या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण पावसाळ्याची पहिली रेसिपी पाहत आहोत, ती म्हणजे mirchibhaji. भजी सगळ्यांना आवडतात पावसाळ्यात खायला. पाऊस पडला आणि भजी होत नाही असं होत नाही. तर आज आपण मिरची भजीची रेसिपी पाहणार आहोत, अगदी साधी सोपी. बरं, ह्याच्या आधी पण मिरची भजीची रेसिपी आपण केलेली आहे, ती गाड्यावर भेटते ती आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीने mirchibhaji करतोय, त्याच्यामुळे नक्की जाऊन पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. mirchibhaji बनवतोय, त्याच्यासाठी मी ते एक वाटी बेसन पीठ घेतले. mirchibhaji ह्याच्या आधी पण आपण पाहिलेली आहे. आज आपण नाही का वेगळ्या पद्धतीने mirchibhaji पाहतोय, पण खूप टेस्टी लागतात अशा पाहतोय. तर चला सुरुवात करूया. तर इथे एक वाटी बेसन पीठ घेतले, पुरेसं आहे. इथे मी मिरच्या घेतल्यात, त्या मी कट करून घेतल्यात या पद्धतीने. हे पहा, ह्या मोठ्या मिरच्यात, खूप मोठ्या मिरच्या असेल तर सरळ मधनं कट करायच्या. आता ह्या माझ्या पण खूप मोठ्या आहेत, खूप मोठ्या असेल तर ती मधून कट करून घेणार आहोत आपण अशा पद्धतीने. आणि मध्ये मी ह्याच्यात सुरीने कापून सुद्धा घेतले. आतमध्ये काही मीठ वगैरे मी लावून ठेवलं नाही, कारण ह्या कमी तिखट मिरच्या आहेत. खूप तिखट मिरच्या शक्यतो घेऊ नका मिरच्या भजींसाठी. आणि भजीसाठी आपण हे बेसन घेतले, ह्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करतोय. मिरची भजीमध्ये तुम्ही कोथिंबीर कधी पाहिली नसेल, पण या पद्धतीने करून पहा, फार अप्रतिम लागते. तर मिरची भजीमध्ये मी कोथिंबीर ॲड केली आहे. त्याच्यानंतर आपण याच्यात ओवा ॲड करतोय. तर मी त्याच्यानंतर ओवा ॲड करते. कोथिंबीर ॲड केल्यानंतर कोथ ओवा शक्यतो असं घासायचा, चोळायचा आणि मग ॲड करायचा. तर इथं माझ्याकडे जवळजवळ अर्धा चमचा ओवा आहे, तो मी ॲड केला आहे. पिठानुसार तुमचं ओव्याचं प्रमाण असावं. ओवा जेवढा चांगला असतो तेवढी भजी चांगली लागते, एवढं लक्षात घ्या. तर आता ह्या दोन गोष्टी झाल्या. चवीनुसार मीठ ॲड करते या पद्धतीने. आता आपण हळद वगैरे ॲड करत नाहीये, सोडा टाकणार आहे, त्याच्यामुळे त्याची प्रक्रिया होते. हळद नसते टाकायची मिरची भजीमध्ये, नाहीतर त्याची रिॲक्शन होते. तर आता व्यवस्थित हे पाणी टाकून थोडं थोडं हलवून घेणार आहोत. सोडा आपण आत्ताच टाकला नाही. थिकनेसमध्ये तुम्हाला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, एवढं लक्षात घ्या. चला तर मळून घेऊया. मग मी व्यवस्थित चमच्याने हलवून भजीसाठी जसं पीठ लागतं तसं मळून घेते. तर चला मी मळून घेते. तर थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम नाही टाकायचं भजीसाठी, एवढं लक्षात ठेवा या पद्धतीने. तर हे कंटिन्युअसली हलवून तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे.
हे पहा, इथं मी व्यवस्थित हे मिरची भजीचं बॅटर करून घेतलंय, व्यवस्थित ठीक आहे हे. आता आपल्याला काय करायचंय, मिरच्या भ-, मिरची भजी करताना आपण काय करतो की मिरची डायरेक्ट बॅटरमध्ये टाकतो आणि ते तळून काढतो. तर ह्यावेळेस तसं नाही करायचं. तर तुम्हाला म्हणजे कधी कधी जाणवत असेल की मिरचीची टेस्टच नाही तिखट येत त्याच्यात, नुसतंच पीठ लागतं. तर तसं होऊ नये म्हणून आणि वेगळ्या पद्धतीने खूप छान टेस्ट लागते ह्या भजींची. इवन लसूण आणि जिरंसुद्धा ॲड केलं जातं ह्या भजींमध्ये. तुम्हाला जर ॲड करायचं असेल तर नक्की करा, खूप अप्रतिम टेस्ट लागते. अगदी थोडंसं लसूण म्हणजे चार पाच पाकळ्या लसणाच्या, थोडंसं जिरं टाकलं ना तरी खूप छान लागतं. ॲड करायचं असेल तर नक्की करा, खूप छान टेस्ट लागते त्यानेसुद्धा. तर हे आता व्यवस्थित झालं आहे. आपण ह्याच्यात टाकलं होतं मीठ, कोथिंबीर आणि ओवा आणि बेसन, हे सगळं व्यवस्थित टाकलं आणि मिक्स करून घेतले. तर आता पण मिरची डायरेक्ट नाही टाकत, मिरचीचं काय करतोय ते पाहूया. चला मग हे पहा, इथं मी कढईत आधी थोडंसं तेल घेतले आणि तेल व्यवस्थित गरम आहे. मिरचीची काय होतं, कधी कधी टेस्टच लागत नाही भज्यांमध्ये, तर तो प्रॉब्लेम होऊ नये किंवा टेस्ट खूप तिखट लागते तो प्रॉब्लेम होऊ नये म्हणून मी इथं त्याच्यावर यामध्ये आधी तळून घेतली जातात या पद्धतीने. मध्ये आपण कापले त्याच्यामुळं काहीच होत नाही त्यांना. ती तळून घ्यायची व्यवस्थित या पद्धतीने. आणि तुम्हाला जी वरनं दिली जातात सुद्धा हीच असतात, हे पण लक्षात घ्या. या पद्धतीने थोडीशी मिरची तळून घ्यायची आणि मग त्याची भजी आपल्याला करायची आहे. तर पहा, तर मी इथं सगळ्या मिरच्या तळून घेते आधी या पद्धतीने आणि व्यवस्थित तळल्यात आता साईडला काढून घेऊया. तर चला मी सगळ्या मिरची साईडला काढून घेते आता. आणि खूप छान स्मेल येतो, खूप छान टेस्ट लागते ह्या भजींची, नक्की करून पहा. नॉर्मली गाड्यांवर जी भ-, mirchibhaji भेटते त्याची रेसिपी आपण गेल्या वर्षीच दाखवली होती, त्याची लिंक मी शेवटी देईल व्हिडिओच्या, ती पण जाऊन तुम्ही नक्की पहा. पण ह्या वर्षी ह्या भजी ट्राय, ट्राय करा, खूप छान होतात. मिरची मी तळून घेतलेली साईडला काढली आणि जी मोठी होती ती कट करून घेतलीत. आता आपलं इथं बॅटर पण तयार आहे. टेस्ट सगळी बघायची, मीठ वगैरे तरच छान लागते भजी, नाहीतर खराब लागते भजी, एवढं लक्षात ठेवा. आता एक एक भजी तुम्हाला याच्यात सोडायची आहे, एकदम सगळ्या मिरच्या नाही टाकायच्या कधीच, नाहीतर खूप गोंधळ उडतो तो. आणि मग हाताने आपल्याला ह्या भजी सोडायच्यात. तर मी तुम्हाला दाखवते कसं सोडायचं. आणि तेल व्यवस्थित गरम होऊ देऊया आपलं भजी. आपलं सोडा ॲड करायचं राहिला होता, तर मी इथं थोडासा चिमूटभर सोडा ॲड करते आणि हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. खूप जास्त नाही करायचं, फसकतील भजी, तर थोडासा ॲड करायचा. मिरची भजीला ॲज कम्पेअर टू तुमच्या कांदा भजी किंवा मूगडाळीची भजी असतात ना, मूगडाळीमध्ये सगळेच जण नाही टाकत सोडा, पण ॲज कम्पेअर टू मिरची भजीमध्ये जास्त टाकला जातो, हे नेहमी लक्षात ठेवा. तेव्हाच मिरची भजी ह्या चांगल्या लागतात, इतर स भज्यांपेक्षा याच्यात सोडा जास्त टाकला जातो.
पण खूप पण जास्त नाही टाकायचं. तर आता हे व्यवस्थित झालंय, तेल पण गरम झालंय. चला तर काढून घेऊया मग. तेल व्यवस्थित गरम झाले आणि मी भजी सोडतीये. तर या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. भजी शक्यतो हाताने सोडायची mirchibhaji, म्हणजे व्यवस्थित बॅटर त्याला लागतं. चमच्याने mirchibhaji व्यवस्थित सोडली जात नाहीत. तर या पद्धतीने खूप सुंदर होतं, नक्की ट्राय करा. आपण जरा वेगळ्या पद्धतीने करतो ह्यावेळेस. याच्या आधी मी गाड्यावर भेटणारी कशी करतात त्याची रेसिपी दाखवली आहे, त्याच्यामुळे नक्की जाऊन ती सुद्धा पहा. तर चला सगळे भजी मी अशीच सोडून घेते. भजी भाजताना तळताना नेहमी गॅस बारीक करायचं हे लक्षात ठेवा, नाहीतर होतं काय ना, भजी नाही का कच्च्या राहतात हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं गॅस नेहमी बारीक करायचा भजी तळताना. आतमधून कच्च्या राहतात आणि बाहेरूनच कलर येतो. आणि mirchibhaji खूप जास्त डार्क कलर नसतो हे पण लक्षात घ्या. तर या पद्धतीने पलटून घ्यायचं लगेच. ह्या भजी आपल्या झाल्यात, मी साईडला काढून घेतेय. चला तर मग या पद्धतीने चला तर सर्व भजी मी अशाच करून घेते आणि तळून घेते.
इथं ही आपली mirchibhaji तयार आहेत. यावेळेस आपण वेगळ्या पद्धतीने केलेत, नक्की करून पहा.